नमस्कार, मी विनय कंक. आपण पाहताय सांगली जिल्ह्याचे नंबर 1 न्यूज चॅनल, सडेतोड आणि पारदर्शक बालाजी न्यूज. पाहणार आहोत सांगली जिल्ह्यातील सर्व बित्तम बातम्या. सर्वात आधी पाहूयात हेडलाईन्स. श्री गणेशाची सांगली नगरी दुष्काळाच्या उंबरठ्यावर. जॅकवेल उघडे पडल्याने तराफ्यावर मोटारी बसवून पाणी उपसा. शहरातील काही भागात टँकरने पाणी पुरवठा करण्याची वेळ. कोयना धरणातून पाणी सोडल्यावरच पाणी पुरवठा होणार सुरळीत. विट्यात शासनाच्या मोफत भुईमुग बियाण्याच्या नावावर शेतकऱ्यांकडून प्रत्येकी 300 रुपयांची लूट. ग्रामसभेच्या ठरावाने पैसे घेतल्याचा तालुका कृषी अधिकाऱ्यांचा दावा. शेतकरी संतप्त. राज्यात इंजिनिअरिंग प्रवेश प्रक्रियांचा गलथान कारभार. ऑनलाईन प्रक्रियेत तांत्रिक अडचणीमुळे प्रवेश प्रक्रियेत येतोय अडथळा. विद्यार्थ्यांचा जीव टांगणीला. ऐतिहासिक वारसा जपणाऱ्या आयर्विन पुलाच्या पायाचा काही भाग खचला. सांगलीकरांसाठी धोक्याची घंटा, तात्काळ दुरुस्तीची गरज. आणि संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज आणि जगद्गुरू तुकाराम महाराज यांच्या पालखी सोहळ्यांचे पुणे शहरात उद्या होणार आगमन. पुण्यनगरी विठ्ठल भक्तीत नादावली.